श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय पाचवा, स्कंद पाच. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रियव्रत होता नारदा समवेत, त्यास करण्या कर्म प्रवृत्त. ब्रह्मदेव पातले शीघ्र प्रियव्रतास उपदेशाया. ऐकोन ब्रह्मदेवाचे वचन, बहिर्ष्मती सवे करोन लग्न. आग्निधाद्रीपुत्र ऊर्जस्वती कन्यारत्न, शुक्र ऊर्जस्वती स देवयानी जाहली. अंती राजा प्रियव्रत सर्व संग परित्यागी होत, गमन केले वैकुंठाप्रत नारदोपदिष्ट मार्गाने. प्रियव्रताचा ज्येष्ठ सूत आग्निर्ध जंबूद्वीपनाथ, तपकरिता पुत्र प्राप्त्यर्थ त्याने वारिली पूर्वचित्ती. त्यास झाले नाभीसह नऊ सूत, जंबूद्वीपाचे केले नवभाग. नवपुत्रा ते दे सत्वर, अप्सरा लोकी पातला. नाभीची भार्या मेरुदेवी जाण, तेणे पुत्र प्राप्त्यर्थ केला यज्ञ. प्रगट झाले यज्ञ नारायण, देती वरदान पुत्राचे. वाताशनी तपस्वी ब्रह्मचारी, धर्म आचरोनी दावण्या हरी. अवतार घेई मेरुदेवीचे उदरी, शुद्ध सत्वमय ऋषभजो. इंद्रे कोपोनी न करिता वृष्टी, ऋषभ सामर्थ्ये तृप्त झाली सृष्टी. भार्या ज्याची नामे जयंती, भरत ज्यांचा ज्येष्ठ सूत. उपदेशिले पुत्रा ते ऋषभदेवे, म्हणे तपाचरणे वर्तावे. सेवा भक्तीने गुरुसी तोषवावे, तितिक्षा वृत्ती ठेवावी. धरावे संत चरण, मत्कथा करावी श्रवण. सद्गुण कीर्तिनी असावे मग्न, निर्वैर असावे समिष्ट. भरता देऊन राजभाग, ऋषभाचरता झाला योग. अष्टसिद्धी प्रगटल्या चांग, परी अखंड चित्त ब्रह्मरूपी. ब्रह्मरूप वृषभदेव, न भोगी सिद्धींचे वैभव. हरिपदी ज्यांचा दृढ भाव, ते न गणिती सिद्धी ते. ऋषभदेव शिरोन वनव्यात, आपुला अवतार करी समाप्त. निवृत्त तृष्णते ऋषभ, नमस्कार त्या ऋषभासी. ऋषभाचा भरत ज्येष्ठ सूत.
त्यासी झाले पाच सूत, करिता यज्ञ बहुत, हृदयी हरी प्रगटला. राज्य अर्पून निजसुता, हरिहर क्षेत्री झाला जाता. सूर्यनारायणाचा ध्याता, कालक्रमी राजा भरत. भरत राजा साधोत्क साधकोत्तम, करीत असता नित्यनेम. नदी तटा आली हरिण, तिने सिंह गर्जना ऐकिली. होऊनी भयांक्रांत, गर्भ प्रसवली पात्रात. तात्काळ पावली पंचत्व, शावक सांभाळिले भरताने. मन होते हरिणा चिंतित, त्या काळी पावला पंचत्व. जन्म हरिणाचा झाला प्राप्त, पूर्व पुण्ये आठवे त्या. सांडोनी आप्त स्वजन, करी ईश्वर चिंतन. नदीपात्रात शिरोन, प्राण सोडिला भरिताने. तो पुढील जन्मी पाही, अंगिरा गोत्रात उत्पन्न होई. शेता राखण करण्या लागी, बंधुजनी ठेविले त्या. शूद्र राजा होता एक, अनुष्ठान करी पुत्रप्राप्त्यर्थ. खडग घेऊनी हातात, मारण्या आला भरतासी. महामाया जगदंबिका, प्रगटली तेव्हा श्रीकामिका. परमहंस स्थिती जड भरता, म्हणून रक्षिले श्रीहरीने. सिंधू सौवीर देशीचा नृपती, नामे रहुगण होता ख्याती. राजदूतांनी पाहिली जड भरतासी, जुंपिला पालखी वाहण्यासी. राजा उपरोधे बोले जड भरतासी, कृश बहुतची झाला अससी. जड भरत बोले उत्तरेसी, बोलोनी वृथा झालासी श्रमी. ऐकोनी ज्ञानयुक्त भाषण, झाला चकित रहुगण. उतरोनी धरिले चरण, म्हणे अपराध क्षमा करणे. जडभरत म्हणे रहुगणास, विषयासक्त मनसायास. तेची करिता हरिचिंतनास, मुक्त करीतसे जीवासी. संत कृपा जाल्या वाचून, हरिप्राप्ती नवे जाण. धन्य संत समागम, हरिकृपेने प्राप्त होय. अवधूते रहुगण रायासी, सांगोनी भवाटवीचे रूपकासी. पूर्ण बोध करविला त्यासी, धन्य झाला रहुगण. श्री संतचरण रजोभिषेक, हेची हरिकृपेचे साधक सम्यक. तपतीर्थ यज्ञादिक न त्या शक्य हरिकृपा. शुकदेव करीती परीक्षिते परि शुकदेव कथिती परीक्षितासी, भरत वंश विस्तारेसी. भक्तियोग राज्य प्राप्त झाली रायासी, अंती सुयशे राजा विराजे. सप्तद्वीप नवखंडे वर्णन, शुकाचार्य सांगती त्यांचे परिमाण नऊ हजार योजने विस्तीर्ण ऐसी आहे ती नवखंडे. इलावृत्तखंडात शंकर भगवान राहती पार्वती सहवर्तमान. समाधियोगे करीती चिंतन भगवान संकर्षण उपासती. भद्राश्वखंडात भद्रश्रवा उपासी धर्ममय हयग्रीवा. ध्यायी नरसिंहरूपा हरिवर्षात प्रल्हादराव. केतुमाल वर्षामध्ये लक्ष्मी उपासी कामदेवाते. मत्स्यावतार भगवंतांचे मनु आराधी रम्यखंडात. हिरण्यमय नामे खंडात अर्यमा उपासते कुर्मास. आराधी यज्ञवराहास भूमी उत्तर कुरुखंडात. की पुरुषखंडामध्ये हनुमान श्रीरामांचे करीतसे ध्यान. भरतखंड धन्य धन्य भुक्ती मुक्ती लाभे येथे. भरतखंडी जे जन्मले ते सुरादिका वंद्य झाले. जे का हरिभक्तीत रंगले धन्य झाले नर ऐसे. जम्बूद्वीप प्लक्षद्वीप शाल्मलीद्वीप कुशद्वीप क्रौंचद्वीप शाकद्वीप पुष्करद्वीप सातवे. सप्तद्वीपासी क्रमे वेष्टित असती समुद्र ही सात. क्षार इक्षुरस सुराघृत क्षीरदधी शुद्ध असे. आता सांगू सूर्यवर्णन त्याची गती दक्षिण उत्तरायण. सूर्याचा सारथी अरुण सप्तरथ वाहती रथासी. सूर्याचेनी भ्रमणाने होती संवत्सर ऋतुपक्ष आयने. सूर्याचेनी अधिष्ठाने स्थिती जाणा जगताची. चंद्र रवी तेजदायक गुरु पावसाचा कारक बुध दुष्काळाचा सूचक शनी मंगळ मंगल जाना. ध्रुवस्थानचे वर्णन ज्योतिषचक्र शिशुमार म्हणून आधिदैविक रूपात भगवान ग्रह नक्षत्र तारकामध्ये. सूर्यमंडलाखाली जाण राहूचे आहे स्थान. विद्याधर सिद्धचारण मग यक्ष राक्षस पिशाचादी. अतल वितल सुतल तलातल महातल रसातल शेवटी असे पाताळ. ही विवरे भूमी खाली पाताळाचे तळी अनंत त्यास संकर्षण म्हणतात. रुद्र अकरा निर्माण करत करीती संहार विश्वाचा. कर्म करोनी जीव वरिती, उत्तम अधम गती पावती. घडे कर्मानुसारी गती, कुणी नरकी कुणी स्वर्गी. जेथे नाही पाप पुण्य, जेथे न सरे ज्ञानाज्ञान, जेथे पुरे ध्यानाध्यान, तेथे वसे श्रीहरी. इति श्री गुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे पंचमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक दोनशे शेहेचाळीस संपूर्णम. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे ऐकणाऱ्या सगळ्यांचं भगवंता कल्याण होऊ दे. शुभम भवतु.